नमस्कार मित्रांनो, गु- शुभप्रभात, शुभ सकाळ सर्वांचं. परत एक नवीन Rupeshraje Balgude Vlogsच्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आहे गणपतीचा सातवा दिवस. तर आज विसर्जन सोहळा आहे भरपूर ठिकाणी, प्रत्येकात भरपूर ठिकाणी सर्वांचे विसर्जन सोहळे आहेत. तर तर आज आहे गणपती बाप्पांचे सातवा दिवस. तर आता विसर्जन आज सोहळा तुम्हाला बा दाखवणारच माझ्या व्हिडिओ थ्रू. आपल्या महाराष्ट्रातील भरपूर आपले चॅनलवरती व्हिडिओज अपलोड झालेले आहेत, बघू शकताय. तर आत्ता आलो होतो आपण डबे द्यायला, तर डबे देऊया फटाफट. नंतर आपलं काम आहे दिवसभरातलं रुटीन आहे ते आपलं पूर्ण करायचं आहे. सध्या आपलं टार्गेट चालू आहे शंभर दिवसात पाच कोटीचं टार्गेट आहे. प्रयत्न चालू आहे, बघूया काय होते. ॲफिलिएट मार्केटिंग, क्रिप्टोकरन्सी, ब बाकीचे प्रयत्न चालू आहेत. ठीक आहे, चला बघूया काय काय कसं होतंय. नियोजन लावलंय पुढील शंभर दिवस.
पार्थने आवरून कुठे गेलता?
हां, तर आता आपण मस्त एक आरती करणार आहे मित्रांनो.
कुठं?
नाही. तर मित्रांनो कसं काय, तर आपण आता जाणार आहे, डबे भरायचे आहेत आपल्याला, हे बघू शकताय. तर डबे भरायचे आहेत आपल्याला. तर आपली आरती बिरती झालेली आहे, आत्ताच करून आरती करून बसलेलो आपण. प्रसाद पण खाल्ले, मस्तपैकी आंब्याची बर्फी खाल्लेली आहे. तिकडे साक्षी झोपली आहे, कशी झोपली बघा.
गप्प ना.
आता मस्तपैकी पेटपूजा करूया आपण. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला, डबे द्यायला चाललोय. तर चला, हे डबे घेतलेले आहेत आपण. तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर आता हे पार्किंगमध्ये मस्तपैकी बघू शकता तुम्ही, आपलं पार्किंग आहे छोटंसं. तर आता पार्किंग.
तर मित्रांनो, आपण आलो होतो ग्राउंडवर खतरनाकमध्ये, पण काय आहे ग्राउंडवरती आलो पण आज मस्त की नवीन शर्ट बिर्ट घालून होतो क्लासची, अकॅडमीचा क्लास. पण काय आहे, अचानक गणपतीचं विसर्जन असल्यामुळे सात दिवसाचं, त्यामुळे भावांनो क्लासला आज पडली सुट्टी खतरनाकमध्ये. काय विषय झाला बघा, ग्राउंडला सुट्टीच पडली आज, कारण सातवा दिवस आहे विसर्जनाचा, त्यामुळे सगळीकडे ट्रॅफिक जॅम आहे, त्यामुळे पोरांना दिली आज सुट्टी.